मला वन म्हणेल, then you have to start slow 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 slow. Okay, two म्हणेन स्पीड वाढेल, फाईव्ह म्हणेन. ओके, त्यावेळी काय करायचं आहे? धावायचं आहे. बट धावत असताना पुढच्या व्यक्तीला लात लागायला नको, पुढचा व्यक्ती पडायला नको, याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. ओके, आता ह्या जे काही ऍक्टिव्हिटी आहेत, ह्या ऍक्टिव्हिटी आपण का घेतो याचा जो काही सारांश आहे तो तुम्हाला नंतर सेशनमध्ये भेटेल. इतकं क्लिअर आहे? So one one two three four five one three five one, return. No privilege class here, सर्वांना सारखा. Two five five one, stop. करूया आपण. हा चेतनागीत काय असतो, तर आपण एखादी प्रार्थना ज्यावेळी करतो त्यावेळी आपण आपल्या अंतर्मनासोबत काहीतरी कुजबुज त्या ठिकाणी आपण सुरू करतो. आणि जे काही आपण सकाळची प्रार्थना म्हणा किंवा मग आपण एखाद्या देवाची जे काही पूजा वगैरे करतो, तर ती जी काही देवाची पूजा असते ही त्या देवाची पूजा नसते, तर तो एक असा वेळ ज्या वेळेमध्ये आपण स्वतःचा जो काही वेळ आहे तो स्वतःचा वेळ आपण स्वतःसोबत घालवतो. ओके, सो आता आपण या ठिकाणी एक चेतनागीत घेऊया. तो जो काही चेतनागीत असेल तो तुम्हाला हळूहळू चालत राहायचा आहे वनच्या स्पीडमध्ये किंवा टूच्या स्पीडमध्ये, ज्या पद्धतीने की पुढच्या व्यक्तीला कुठेही लात लागायला नको. क्लिअर आहे का? सो प्लीज स्टार्ट, चालायला सुरुवात करा. फिर से शुरू करते हैं, ठीक है. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन.
हम होंगे कामयाब, कामयाब, हम होंगे कामयाब.
आवाज, हात थोडा, हात हात थोडा. हो हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. मन में भी विश्वास नहीं है, मन में है विश्वास, पूरा है विश्वास. ऍक्टिव्हिटीज करायच्या आहेत. ओके, काऊन नाही बघितलं कधी? ओके, होंगी शांती चारों ओर, होंगी शांती चारों ओर, होंगी शांती चारों ओर एक दिन.
होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों होगी शांति चारों ओर एक दिन.
तुम्हाला जसं ऍक्टिव्हिटी करता येतील ती ऍक्टिव्हिटी करा. हो मन में विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
ओके, हम चलेंगे साथ साथ, हम चलेंगे साथ साथ, डाले हाथों में हाथ एक दिन.
हम चलेंगे साथ साथ, हम चलेंगे साथ साथ, डाले हाथों में हाथ एक दिन.
एक दिन. ओ मन में विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
Stop, close your eyes. डोळे बंद, कोणीही डोळे ओपन करणार नाही. No one. आणि प्रत्येकासाठी इन्स्ट्रक्शन आहे, जर डोळे बंद केले वापस पाठवेल. डोळे क्लोज, डोळे बंद. ठीक आहे. आता तुम्हाला जशा पद्धतीने ही जी काही लाईन आहे या लाईनला तुम्हाला ऍक्टिव्हिटी करता येईल जशी त्या पद्धतीने तुम्हाला हात हलवायचे आहेत, पाय हलवायचे आहेत, तुम्हाला ज्या पद्धतीने तुमचं शरीर हलवायचं आहे तुम्ही हलवू शकता. Just feel you are only here. कोणीही या ठिकाणी नाही, मी फक्त एकटा आहे आणि तो एकटा या ठिकाणी राज करणार आहे. सो नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज एक दिन.
नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज एक दिन.
फिर से, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज एक दिन. हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. डोळे बंद.
नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज एक दिन.
हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. आता जितक्या जोरामध्ये म्हणता येईल तितक्या जोरामध्ये हम होंगे, सर्वच हम होंगे कामयाब एक दिन, हम होंगे कामयाब. हाँ, वही वही वही, one two three and then हम होंगे का म्हणा सर्व, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो
मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
डोळे ओपन. Then कोणीही कुणाशी काहीही बोलणार नाही. आपापल्या जागेवर बसा व्यवस्थितपणे. जागा नसेल तर बाजूला बसा, काही प्रॉब्लेम नाही. हळूवारपणे स्वतःच्या जागेवर जाऊन बसा. क्लोज, बंद.